वंदे भारत ट्रेन लोकार्पण सोहळा कार्यक्रम पत्रिकेमध्ये खासदार इम्तियाज जलील यांचे नाव नसल्याने MIM कार्यकर्ते आक्रमक. देशभरामध्ये 6 गाड्या वंदे भारत एक्सप्रेस सुरू होत असून या कार्यक्रम पत्रिकेमध्ये इम्तियाज जलील यांचे नाव नसल्याने काल तातडीची पत्रकार परिषद बैठक बोलावण्यात आली. त्याच अनुषंगाने खासदार इम्तियाज जलील यांनी आंदोलनाचा इशारा दिला होता. याच पार्श्वभूमीवर आज छत्रपती SAMBHAJINAGAR येथील रेल्वे स्थानकावर MIM कार्यकर्त्यांनी शुभारंभ प्रसंगी येत जोरदार घोषणाबाजी केली. या कार्यकर्त्यांना पोलिसांनी बाहेर काढत ताब्यात घेतले आहे. यावेळी हिंदुस्तान जिंदाबाद, संविधान जिंदाबादच्या घोषणा देण्यात आल्या. एक मुस्लिम खासदार असून मुस्लिम खासदार असल्यामुळे त्यांना भाजप सरकार डावलत असल्याचा आरोप कार्यकर्त्यांनी केला आहे.
मी मोदी सरकारला हे सांगू इच्छित आहे, तुम्ही हे जे जातीभेदचा खेळ जे चालू केलाय ना, कुठंच थांबवत नाहीये तुम्ही, तर तुम्ही गपगुमान तुमचा खेळ थांबवा. आम्ही जर मैदानामध्ये उतरलं, आज आम्ही संविधानिक मार्गाने चालतोय आणि संविधानाचं आम्ही उल्लंघन करत नाही, पण तुम्ही जातीभेदी करून आमच्या संघ संविधानाचं उल्लंघन करताय. तुम्ही आमच्या खासदारला जातीभेद करताय. मोमेडियन समाजचे असल्यामुळे त्यांना एकतर नाव नाही टाकलं आणि आज ते आले तर त्यांचे 100 लोक मोदी जय श्रीरामचे नारे देतात. अरे तुमच्यामध्ये काही माणुसकी आहे का? तुम्ही जय श्रीरामचे आणि मोदी सरकारचे नारे देताय. तुम्ही असेल तसं तर मैदानामध्ये उतरून दाखवा.
तेही त्याचं समर्थन केलेलं आहे की नाही, हे रेल्वेने जे केलेले आहे हे चुकीचं आहे. यांनी एका अर्थाने माझं समर्थन केलेलं आहे. म्हणून आज हे निषेध दर्शवण्यासाठी आम्ही आलो होतो. पण आम्हाला रात्री हे सांगण्यात आलं होतं की या ट्रेन जे चालवणारे जे आहे ते फुलंब्रीची एक मुलगी आहे. म्हणजे आमच्यासाठी सर्वांसाठी एक अभिमानाची गोष्ट आहे की वंदे भारत ट्रेन चालवणारी जे पहिली ट्रेन जे आहे ती चालवणारी म्हणजे ती एक फुलंब्रीची आमची एक मुलगी आहे, एक बहीण आहे. तर आम्ही तिच्या स्वागतासाठी इथे आलेलो होतो. आता आल्यानंतर भारतीय जनता पार्टीचे जे जे कार्यकर्ता इथे आलेले आहे तर त्यांचं काम काय झालेलं आहे देशामध्ये, गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत त्यांचं काम एकच राहिलेलं आहे की फक्त मोदी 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 हेच करत बसणार.
Bureau report, SBN Marathi, Chhatrapati Sambhajinagar.